ज्योतिबा डोंगर येथील कापूर बावी तलावात आज बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक अनोळखी मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचे काहींच्या निदर्शनास आले. ही बाब ज्योतिबा आणि दानेवाडीचे पोलीस पाटील कदम यांना समजल्यावर त्यांनी ही घटना कोडोली पोलीस स्टेशनला कळवल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व मृतदेहाची पाहणी केली. त्यानंतर गावातील नागरिक श्री दत्तात्रय शंकर चिखलकर यांच्या मदतीने तो पुरुष जातीचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला व त्याची ओळख पटण्यासाठी त्याच्याजवळ ओळखीचा कोणताही पुरावा आहे का नाही याची पाहणी केली असता त्याच्याजवळ ओळखीचा कोणताही पुरावा आढळला नसल्यामुळे तो अनोळखी मृतदेह शवविच्छेदनासाठी कोडोली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून याबाबतचा अधिक तपास कोडोली पोलीस स्टेशनचे हवालदार प्रकाश लाड करत आहेत. या इसमाबाबत कोणतीही अधिक माहिती मिळाल्यास कोडोली पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचे आवाहन श्री प्रकाश लाड यांनी केले. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.